जय महाराष्ट्र मंडळी, जर तुम्हाला गणितामध्ये पैकीच्या पैकी मार्क पाहिजे असतील ना, आज चढू तुमच्यासाठी व्हिडिओ शॉर्ट पण दबा, शूट एक सरप्राईज आहे. आता विषय असा आहे, आजचा आपला टॉपिक असणार नळ आणि टाकी. आता नळ आणि टॉपिकचा टाकीचा विषय असा आहे ना की याच्यामध्ये तुम्हाला परीक्षेमध्ये हमखास प्रश्न पाहायला भेटतो, म्हणजे प्रत्येक परीक्षेमध्ये यावरती प्रश्न राहतो म्हणजे राहतो. इम्पॉर्टंट टॉपिक आहे, लक्ष द्या. बघ काय, एक नळ एक टाकी 10 तासात भरतो, दुसरा नळ ती टाकी 20 तासात भरतो. दोन्ही नळ एकदम सुरू केले असता ती टाकी किती वेळात भरेल? ज्यावेळेस तुम्हाला असं असेल ना की हा एवढ्या वेळेमध्ये भरतो तो तेवढ्या वेळेमध्ये, दोघं जर भरायचे काम करत असतील तर काहीच नाही करायचं, दोघांचा गुणाकार करायचा आणि भागाकारामध्ये दोघांची बेरीज करायची. बघा अगोदर काय करायचं तुम्हाला, दोघांचा गुणाकार. ओके, दोघांचा गुणाकार 10 गुणाकारामध्ये 20 भागाकारामध्ये 10 अधिक 20. 10 गुणाकारामध्ये 20 किती होत रे? 200. आणि 10 अधिक 20 किती होतात? 30. आता भाग दो, 0 गेला 0 गेला, खाली काय उरतं रे? 20 भागाकारामध्ये 3, 20 भागाकारामध्ये 3. तुम्ही असंही देऊ शकता किंवा पूर्णांक युक्त पूर्णांकात उत्तर दिलेलं असू शकतं. जर यात आपण पूर्णांक युक्त पूर्णांकाचं रूपांतर केलं, 3 5 15, 3 6 18, खाली उरले 2 आणि 3 भाग दिला आता, तर तुमचे हे दोघी उत्तर येऊ शकतात. काय दोघी उत्तर येऊ शकतात. काय केलं आपण, वरती दोघांचा गुणाकार केला, भागाकारामध्ये दोघांची बेरीज केली, बस सोडवलं, आलं उत्तर. समजलं? समजलं ना? आता सर्वात महत्वाची गोष्ट, अदर युट्यूब चॅनलला किंवा अदर लोक शिकवताना काय करतात माहिती का, जसं हा टाईप घेतला का लगेच पुढे जातील, लगेच दुसरा टाईप. आपला असं नाही, एक टाईप घ्यायचा आणि त्या टाईपवर आधारित तुमची पण प्रॅक्टिस होणे महत्वाची आहे. ज्यावेळेस माणूस परफेक्ट कधी होतो, ते वाक्य नाही काय की practice will be make man perfect. आता तुम्ही शिकलेत, पण आता तुम्हाला प्रॅक्टिकल, तुम्ही थिअरी शिकलो, तुम्हाला प्रॅक्टिकलसाठी तुम्हाला प्रश्न पाहिजे ना, तर भाई प्रॅक्टिकल आपण करून देतो. बघा पुढचा प्रश्न तुमच्यासाठी. ओके, व्हिडिओ स्टॉप करायचा, याचं तुम्ही उत्तर काढायचं, मग पुढं नंतर बघायचं की तुम्ही उत्तर काढलंय ते बरोबर आले का नाही. बघा काय प्रश्न काय म्हणतोय की एक नळ एक टाकी 10 तासात भरतो, दुसरा नळ 15 तासामध्ये भरतो, दोन नळ सुरू केले असता ती टाकी किती वेळामध्ये भरेल? ओके, पहिला नळ 10 तासामध्ये आणि दुसरा नळ 15 तासामध्ये. 10 अधिक 15, 10 गुणाकार 15 150, 10 अधिक 15 25, जर भाग दिला 25 1 25, 25 150, तुमचं उत्तर येतं 6 तास. उत्तर किती येतं? 6 तास. 6 तास कुठे दिले रे? ऑप्शन नंबर 3 मध्ये. ऑप्शन नंबर 3 मध्ये 6 तास उत्तर दिलेले, म्हणजे जे आपण उत्तर काढलं ते अगदी बरोबर आहे.
पुढे जाऊयात. पुढचा प्रश्न आहे की एक नळ एक टाकी 8 तासात भरतो, दुसरा नळ ती टाकी 6 तासात भरतो, दोन्ही नळ एकदम सुरू केले असते टाकी किती वेळात भरेल? स्टॉप करायचा, सोडवायचा, नंतर व्हिडिओ पाहायचा. बघा, हा भरतो 8 तासामध्ये, दुसरा भरतो 6 तासामध्ये, खाली 8 अधिक 6, 8 पंचेचाळीस, 8 सक 48 आणि 8 अधिक 6, 8 6 किती होत रे? I think 15 होत असावेत, नाही सॉरी 14. बस भाग दोनाने भाग देऊ, म्हणजे दोनाने भाग दिला, या ठिकाणी 7 आले, दोनाने भाग दिला, 2 4 इथे 24 आले, 7 1 7 2 14, 7 1 21. हा, मग इथं पूर्णांक युक्त पूर्णांकात भाग जाईल, कसं होईल? 7 1 7 2 14, 7 1 21, खाली उरले 3 आणि 7 भाग दिला, तुमचं उत्तर येईल 3.3 छेद 7. आता हे जे होतं ना, हे तुमचं हे उत्तर आहे, हे थोडंसं मिस्टेक आहे, पण 3.3 छेद 7 हे तुमचं उत्तर आलं लक्षात, इस प्रकार से. तर पुढे जाऊयात. पुढचा प्रश्न आहे, एक नळ एक टाकी 5 तासात भरतो, दुसरा नळ ती टाकी 7 तासात भरतो, दोन्ही नळ एकदम सुरू केले असता ती टाकी किती वेळात भरेल? बघा काय करायचं, दोघांचा गुणाकार दोघांची बेरीज. बघा 5 गुणाकारामध्ये 6, 5 अधिक 6, 5 गुणाकारात 6 बरोबर 6 पंचे 30 आणि 5 अधिक 6 11. याला ते देणार आहे पूर्णांक युक्त अपूर्णांकात, 11 1 11, 11 2 22, खाली उरले 9 आणि 11 ने भाग दिला होता, 2.9 छेद दिला 11 हे तुमचं उत्तर आहे. आलं लक्षात. पुढे जाऊयात. बघा पुढचा प्रश्न, एक नळ एक टाकी 10 तासात भरतो, दुसरा नळ ती टाकी 20 तासात भरतो, सॉरी रिकामी करतो, तर दोन्ही नळ एकदम सुरू केले असतास टाकी किती वेळात भरेल? तर विषय असा होता ना, जो तुम्ही मागचा टाईप बघितला, मागच्या टाईप मध्ये काय होतं, दोघं भरायचे, पण या ठिकाणी काय झालं, एक भरतोय दुसरा रिकामी करतोय, एक भरतोय दुसरा रिकामी करतोय, झालं. आता सोडू बघा, आता इथं काय करायचं, इथं काहीच नाही करायचं, इथं फक्त एक बदल काय होणार आहे, जे आपण खाली बेरीज करायचो ना त्या ठिकाणी बेरीज न करता त्या ठिकाणी काय वजाबाकी होणार. वजाबाकी का माहिती का, कारण की एक भरतो आणि एक रिकामी करतो, म्हणून त्या ठिकाणी वजाबाकीचं चिन्ह नाही, बस काहीच फरक नाही. बघा हा भाऊ 10 तासामध्ये भरतोय, गुणाकारामध्ये हा तुमचा 20 तासामध्ये रिकामी करतोय, मग 10 वजा 20 यांचा गुणाकार आला किती आला 200. आणि यांचे जर हे केलं वजाबाकी, तुम्ही म्हणशाल की सर मायनस 10 येईल, तर या ठिकाणी मायनस बिनस नाही पकडायचा, काय चालू करून दिलं या ठिकाणी मायनस बिनस काय येईल याचा विचार, हा हेडफोन घे ना, हा बा चांगला आहे तो घ्या, बस इथं या ठिकाणी फक्त तुम्ही तो 10 घ्यायचा, मायनस बिनस विसरून जायचा, बस हा 0 गेला, हा 0 गेला, खाली तुमच्या ठिकाणी उत्तर आलं 20 तास. तुमचं उत्तर किती आलं 20 तास. 20 तास उत्तर बरोबर आहे का रे? बरोबर आहे. ओके चलो आगे चलते.
बघा, एक नळ एक टाकी 6 तासात भरतो, दुसरा तीच टाकी 8 तासामध्ये रिकामी करतो. दोन्ही नळ एकदम सुरू केले असता टाकी किती वेळात भरेल? ओके ठीक आहे, चलो. 6 गुणाकारामध्ये 8, 6 वजा 8, 8 45, 8 सक 48 आणि यांची वजा बाकी तुमची या ठिकाणी 2, दोनाने जर भाग दिला बे दुने 4, बे चौक 8, तुमचं उत्तर आलं 24 तास. उत्तर किती आलं? 24 तास. 24 तास कुठे? ऑप्शन नंबर 2 मध्ये आलं उत्तर. नेक्स्ट बघा, पुढचा प्रश्न काय आहे? एक नळ एक टाकी 10 तासात भरतो, दुसरा नळ ती टाकी 15 तासामध्ये रिकामी करतो. दोन्ही नळ एकदम सुरू केले असतात ते टाकी किती वेळात भरेल? Okay done. काय रे, 10 गुणाकारामध्ये 15 भागाकारामध्ये 10 वजा 15 यांचा जर गुणाकार केला तो येतो या ठिकाणी 150. यांची वजाबाकी केली ती इथे 5, 5 आणि मध्ये 5 1 5, 5 त्रिक 15 आणि 0. तुमचं उत्तर आलं या ठिकाणी 30 तास. उत्तर किती आलं? 30 तास. 30 तास कुठे रे? ऑप्शन नंबर 1 मध्ये आलं लक्षात. पुढे जाऊयात. एक नळ एक टाकी 24 तासात भरतो, दुसरा 40 तासात रिकामी करतो. दोन्ही नळ एकदम सुरू केले असता टाकी किती वेळात भरेल? तेच आपला कार्यक्रम. उठरे चिंध्यान तोच तुना रोजचा धंदा. 24 गुणाकारामध्ये 30, 24 वजा 30, जर यांचा गुणाकार केला 0, 3 चौक 12, 1202, हातच्याला आले 1, 3 2 6 आणि 1 7, 720 आणि यांची वजाबाकी तुमच्या ठिकाणी 6, भाग दिला 6 1 6, खाली उरले एक एक 2, 7 2 12, 120. तुमचं उत्तर आलं 120 तास. 120 तास कुठे रे? 120 नाही का रे उत्तर? काय चुकलं आपलं? 24 गुणाकारामध्ये, अरे सॉरी 40, आपण या ठिकाणी 30 घेतलं बघा. 24 गुणाकारामध्ये 40 भागामध्ये 24 वजा 40. ओके, तर यांचा गुणाकार केला 0 ॲज it is, 4 चौक 16 6, हातच्याला आला 1, 4 2 8 आणि 1 9, 960 आणि यांचे जर ते केले ते तुमचे 6 आणि ते 10 हे झाले तुमचे 16. चाराने भाग शक्यतो जात असावा, चाराने भाग जर जातोय का? I think जात असा. 4 1 4, 4 चौक 16, इथं 4 2 8, खाली उरला 1, एकावर घेतला 6, 16, परत 4 चौक 16 आणि 0 ॲज it is. या ठिकाणी आलं तुमचं 240 भागाकारामध्ये 4, परत 4ने भाग जातो, 4 1 4, 4 25, 4 6 24 आणि 0 ॲज it is जसं तसं. तुमचं उत्तर आलं 60 तास. 60 तास कुठे रे? ऑप्शन नंबर 4 मध्ये, ऑप्शन नंबर 4 मध्ये 60 तास. आलं लक्षात? सोपं आहे का नाही? सोपं आहे का नाही? मजा येते शिकायला, तर व्हिडिओला लाईक झालाच पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, आता विषय काय, आपण आपल्या युट्यूबला हे व्हिडिओ फार कमी टाकत आहोत. आपला जो काही ॲप आहे, ॲपमध्ये आपण सर्व व्हिडिओ टाकलेले आहेत. Swarajya Academy Nashik app आहे, तुम्ही त्या ठिकाणी ते बघू शकतात. हे बघा, हेच आहे Swarajya Academy Nashik. Okay, चला पुढे जाऊया. 3 नंबर टाईप, ठीक आहे, याला बी घेऊन टाकू. बघ काय, एक नळ एक टाके 10 तासात भरतो, दुसरा नळ 20 तासामध्ये, 20 तासात, तिसरा 25 तासात भरतो. तिन्ही नळ एकदम सुरू. आता ठीक आहे, आता आपण जो टाईप 1 घेतलो, टाईप 1 मध्ये काय विषय होता की 2 नळ होते, टाईप 2 मध्ये पण 2 नळ होते, पण या ठिकाणी टाईप 3 मध्ये काय झालंय की 3 नळ आलेत. आता 3 नळ आल्यावर काय करायचं बघा, काय करायचं सगळ्यात अगोदर तुम्हाला काय करायचं, तिघांचा गुणाकार करायचा आहे. बघा, 10 गुणाकारामध्ये 20 गुणाकारामध्ये 30, सॉरी 25, 10 20 आणि 25, तिघांचा गुणाकार केला. आणि भागाकारामध्ये काय करायचं माहिती का, प्रत्येकाचा प्रत्येकाशी गुणाकार आला पाहिजे. म्हणजेच त्याच्यानंतर त्यांची ती I think बेरीज आहे ना, हो. बघा काय करायचं, 10 गुणाकारामध्ये 20, बघा 10 गुणाकारामध्ये 20 अधिक त्याच्यानंतर 20 गुणाकारामध्ये 25, 20 गुणाकारामध्ये 25 अधिक 10 गुणाकारामध्ये 25, 10 गुणाकारामध्ये 25, म्हणजे काय प्रत्येकाचा प्रत्येकाशी गुणाकार यायला पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, तिघच्या तिघ नळ काय भरतायत, त्याच्यामुळे आपण या ठिकाणी बेरजेचे चिन्ह दिलेत. आलं लक्षात? बघा आता आपण वरचा गुणाकार करतो, वरचा गुणाकार जर केला तर 20 गुणाकारामध्ये 10 केलं तर 200, आणि 200 गुणाकारामध्ये जर 25 केलं, ओके, 200 गुणाकारामध्ये जर 25 केलं तर ते येतं तुमच्या ठिकाणी 2500. भागाकार आता इथे करू, 10 गुणाकारामध्ये 20 ते झालं तुमचे 200 अधिक 20 गुणाकारामध्ये 25, 25 आणि 50 ते झालं तुमच्या ठिकाणी 500 अधिक 25 गुणाकारामध्ये 10 ते झालं तुमच्या ठिकाणी 250. ओके, हे झालं. आता पुढे जाऊयात.
बघा, हे तुमच्या या ठिकाणी 2500 भागाकारामध्ये 500 200 अधिक 500 अधिक 250, 500 200 अधिक 500 700, 700 अधिक 250 जर केलं तर ते होतं तुमच्या ठिकाणी 950. किती? 950. आता सोडवा, हा शून्य कट झाला, हा शून्य कट झाला. आता पाचाने भागतो, पाचाने जर भाग दिला तर या ठिकाणी येतो तुमचं 19 आणि इथे पाचाने भाग दिला पाचा पाचा 25 आणि शून्य, म्हणजे या ठिकाणी काय आलं तुमचं 50 भागाकारामध्ये 19. आता हा पूर्णांक पूर्णांकात येणार आहे. 19 1 19, 19 दुने 38, 19 दुने 38, खाली उरले या ठिकाणी तुमचे 12 आणि 19 तुम्ही भाग दिला होता. तुमचं उत्तर आलं 2.12 छेदिले 19, 2.12 छेदिले 19. This is your answer. आणि पूर्णांक अपूर्णांक कसं काढता ते अपूर्णांकवाला टाईप बघा, तुम्हाला कळून जाईल. ओके डन, आलं समजलं, काहीच नाही करायचे. तिघांचा गुणाकार केला, तिघांचा गुणाकार, हे जे खालची स्टेप आहे, खालची स्टेप, खालच्या स्टेपमध्ये आपण काय केले, प्रत्येकाचा प्रत्येकाशी गुणाकार. आता हा जो पहिला गुणाकार होता 10 गुणाकारामध्ये 20, तो हा केला. त्याच्यानंतर हा जो दुसरा गुणाकार होता 20 गुणाकार 25, तो हा केला. त्याचा हा जो 3 नंबरचा गुणाकार होता तो डायरेक्ट हा केला, 10 गुणाकारात 25. म्हणजे प्रत्येकाचा प्रत्येकाशी गुणाकार आला पाहिजे. आणि सर्वात महत्वाची गोष्ट, तिघाचा तिघ भरायचं काम करत होते, त्यामुळे आपण त्या ठिकाणी काय बेरजेची क्रिया केली. आलं लक्षात? ओके डन, आगे चलते. बघा आता प्रॅक्टिससाठी व्हिडिओ स्टॉप करायचा, सोडवायचं, नंतर उत्तर पाहायचं. बघा, एक नळ एक टाकी 10 तासात भरतो, दुसरा नळ ती टाकी 20 तासात भरतो, तिसरा 30 तासात भरतो, तर तीन नळ एकदम सुरू केले असता टाकी किती वेळात भरेल? ओके, 10 20 30. चलो, 10 गुणाकारामध्ये 20 गुणाकारामध्ये 30, भागाकारामध्ये 10 गुणाकारामध्ये 20 अधिक 20 गुणाकारामध्ये 30 अधिक 10 गुणाकारामध्ये 30. चलो, यांचा गुणाकार केला 3 2 6, सॉरी 20 गुणाकाराचा ते 200, 200 गुणाकाराचा 30 केलं 200. सो ते 3 दोन्ही तुमच्या या ठिकाणी 6 आले, परत हा 0 आला आणि हे ओके, हे तुमचं 6000 आलं. आणि इकडे भागाकारामध्ये 200 गुणाकारामध्ये 10 ते आले, सॉरी 20 गुणाकारामध्ये 10 ते आले तुमच्या ठिकाणी 200 अधिक यांचा गुणाकार आला 3 2 6, परत डबल 0 अधिक हे 3 0 0, याला तुमचं 300. ओके चला, हे घेतो तुमचं 6000.
6000 भागाकारामध्ये 200 अधिक 600 800 आणि 800 अधिक 300 बरोबर 1100 झालं. तुझा सोडव, हे 2 शून्य गेले, हे 2 शून्य गेले, खतम कार्यक्रम. आता खाली काय उरलं? 60 भागाकारामध्ये 11 एवढं आलं बस. आता हे बी पूर्णांक होता, पूर्णांकात जर तुम्ही भाग दिला सो 11 5 55 खाली उरले 5, आपण भाग दिला होता 11ने, तुमचं उत्तर आलं 5.5 दिले 11. उत्तर काय आलं? 5.5 दिले 11. आलं लक्षात? चलो आगे चलो. बघा, एक नळ एक टाकी 8 तासात भरतो, दुसरा नळ 20 तासात भरतो, तिसरा सॉरी एक 8 तासामध्ये, दुसरा 10 तासामध्ये, तिसरा 20 तासामध्ये आणि तिन्ही मिळून किती तासामध्ये? बघा 8 गुणाकारामध्ये 10 गुणाकारामध्ये 20. चलो 8 गुणाकारामध्ये 10 अधिक 10 गुणाकारामध्ये 20 अधिक 8 गुणाकारामध्ये 20. जर हा यांचा तुम्ही गुणाकार जर केला, हे 200 आणि 200 गुणाकारामध्ये 8 केला, 8 2 16 झालं तुमच्या ठिकाणी 1600. आता भागाकारामध्ये हा ओके, 8 गुणाकारामध्ये 10 80 अधिक 10 गुणाकारामध्ये 20 200 अधिक 8 दुने 16 ते 160 झालं. चला आता पुढे या. हे किती तुमच्या ठिकाणी 1600, 1600 भागामध्ये 200 अधिक 160 बरोबर 360, 360 अधिक जर 80 केले, 360 अधिक ते 40 टाकले तर ते 400, 440. ओके चला आता भाग देऊ. 0 गेला, 0 गेला. आता याला आपण 4ने भाग देऊ. 4 1 4, 4 11 44 आणि इथं 4 1 4, 4 चौक 16 आणि 0 म्हणजे काय आलं तुमच्या ठिकाणी 40 भागाकारामध्ये 11. बस याच्यामध्ये पूर्णांक उद्या पूर्णांक 11 1 11, 11 त्रिक 33 खाली उरले 7 आणि आपण 11ने भाग दिला होता 11.3 दिले 11, सॉरी 3.7 दिले 11 हे तुमच्या ठिकाणी उत्तर आले. लक्षात. चला पुढे जाऊयात. अजून एक प्रश्न आहे, हा शेवटचा प्रश्न, याच्यानंतर टाईप 2 करू. बघा, एक नळ एक टाकी 5 तासात भरतो, दुसरा नळ ती टाकी 10 तासात भरतो, तिसरा 15 तासामध्ये भरतो, तर तीन नळ एकदम सुरू केलं असता टाकी किती वेळात भरले? काय विषय नाही. बघा तिघांचा गुणाकार करायचा, 5 गुणाकारामध्ये 10 गुणाकारामध्ये 15 भागाकारामध्ये, अरे असं नाही जायचं असतं रे, असं जायचं असतं. हा बघा 5 गुणाकारामध्ये 10 अधिक 10 गुणाकारामध्ये 15 अधिक 5 गुणाकारामध्ये 15. चला सोडू. जर तुम्ही गुणाकार केलं तर 50 गुणाकारामध्ये जर 15 केलं, 50 गुणाकारामध्ये 15, एक काम करू, याचं असं करून घेऊ, 150 150 गुणाकारामध्ये 5, 15 5 15 1 15 15 15 4 7 15 5 75 750, 750च येईल का? हां 750च येईल. ओके, 750 भागाकारामध्ये बघा, 10 गुणाकारामध्ये 5 ते आले 50 अधिक 10 गुणाकार 15 150 अधिक 5 गुणाकार 15 15 5 75. बघा इकडं हे तुमचे 750 ॲज it is, 150 अधिक 50 अधिक 150 200, 200 अधिक 75 275. त्याला I think 25 ने भाग जाईल माझा अंदाज. 25 1 25, 25 त्रिक 75, हा 0 ॲज it is. आणि इथं खाली 25 1 25, खाली उरले 2, 2 घेतला 5, परत 25 1 25 म्हणजे 30 छेदिले 11. याला जर पूर्णांक होता पूर्णांकात जर केलं सो 11 1 11, ओके 11 1 11, 11 2 22, खाली उरले या ठिकाणी 8 आणि आपण 11ने भाग दिला होता म्हणजे 2.8 छेदिले 11, 2.8 छेदिले 11 तुमचं उत्तर या ठिकाणी आलेलं आहे. आपला नळ आणि टॉपिकचा भाग 1, पूर्ण टॉपिक नाही संपलाय, भाग 1 या ठिकाणी संपलाय. भाग 2 आपण लवकरच घेऊ, भेटू आपण आपल्या पुढच्या टॉपिकमध्ये. त्यासाठी आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, जर तुम्हाला पूर्ण व्हिडिओ पाहिजे असेल तर आपलं ॲप डाउनलोड करू शकतात. चॅनलला कोणी नवीन आला असेल चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि टेलिग्राम बी जॉईन करून घ्या. दर रविवारी आपले 100 मार्काचे टेस्ट असते, मोफत असते, लोक पैसे घेतात आणि रँक वगैरे पाहायला भेटते, मजा येते. टेलिग्राम बी जॉईन करून घ्या. हेच Swarajya Academy Nashik Telegram channel join करा. बाकी जय हिंद, जय महाराष्ट्र.